नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांक म्हणजे काय. तर पहा, ज्या अपूर्णांकाचा छेद दहा किंवा दहाच्या घातांकात म्हणजेच दहाच्या पटीत असतो त्या अपूर्णांकास दशांश अपूर्णांक असे म्हणतात. आपण याचे उदाहरण पाहू. पहा, हा जो पाच छेद दहा म्हणजेच पाच अंश छेद दहा असं पण आपण अपूर्णांक वाचू शकतो. तर या अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकातील रूप कसे लिहितात? शून्य दशांश चिन्ह पाच म्हणजे शून्य पॉईंट पाच. तर हे कसं आलं? तर आज आणखीन दोन उदाहरणे पाहूया. पहा, पाच छेद शंभर याचं दशांश रूप कसं आलं? शून्य पॉईंट शून्य पाच. आता पाच छेद एक हजार शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. तर हे कसं लिहिलं जातं? तर काय करायचं असतं की ह्या छेदात छेदात एकवर जितक्या शून्य असतील तितके अंशात काय करायचं, उजवीकडे घर सोडून डावीकडे पॉईंट द्यायचा असतो. पहा, इथं पाच छेद दहा आहे म्हणजे एकवर एक शून्य आहे, म्हणून आपण इथं अंशात काय करायचं, उजवीकडे एक घर सोडून काय द्यायचं, दशांश चिन्ह, आणि इथं मांडायचा शून्य म्हणजे शून्य पॉईंट पाच याचं उत्तर होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरंसुद्धा छेदात एकवर किती शून्य आहेत, दोन शून्य आहेत, म्हणून उजवीकडे दोन घरे सोडून काय द्यायचा, पॉईंट म्हणजे दशांश चिन्ह द्यायचे असते. आता इथं पहा, छेदामध्ये एक एक वर तीन शून्य आहेत. किती शून्य आहेत? तीन शून्य आहेत, म्हणून उजवीकडे तीन घरं सोडून दशांश चिन्ह दिले जाते. पहा, इथं मी लिहिलेले आहे, तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. तर अपूर्णांकात जर छेद दहाच्या पटीत असेल तर त्याचे दशांश अपूर्णांकातील रूप लिहिताना छेदामध्ये एक या अंकावर जेवढे शून्य असतील तेवढे अंक अंशस्थानी उजवीकडे सोडून त्याच्या डावीकडे दशांश चिन्ह दिले जाते. तर तुम्ही हे नोट डाऊन करून घेऊ शकता. आणखीन उदाहरणे पाहूयात. पहा, अंश मी पाचच घेतलेला आहे, को तुम्ही कोणताही घेऊ शकता. पाच अंश छेद एक लाख आहेत, तर एकवर किती शून्य आहेत? पाच शून्य. तर हा जो अंश आहे तो अंश लिहून घ्यायचा आणि एकूण पाच घरे सोडून दशांश चिन्ह दिले द्यायचं. एक दोन तीन चार पाच, पाच नंतर काय द्यायचं, दशांश चिन्ह. त्याचप्रमाणे दुसरे उदाहरणे पहा.
इथं आहे बारा हजार तीनशे पंचेचाळीस छेद एक लाख, म्हणजे एकवर किती शून्य आहेत? पाच शून्य आहेत. तर आपण ह्या अंशस्था अंश स्थानी काय करायची? पाच घरं उजवीकडे सोडून डावीकडे पॉईंट द्यायचा असतो. म्हणून पाच पाच घरं सोडूया. पहा, एक दोन तीन चार पाच आणि काय तर दशांश चिन्ह. तर अशा प्रकारे तुम्ही जर सम तुम्हाला जर समजलं असेल की त्याचं दशांश रूप ह्या अपूर्णांकाचं कसं लिह लिहिलं गेलं, तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. आता आपण पाहिलं की दशांश अपूर्णांक म्हणजे काय आणि दशांश अपूर्णांक अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात कसे रूपांतर करतात. आता आपण पाहूया की दशांश अपूर्णांकाचे अपूर्णांकात रूपांतरण कसे केले जाते. तर पहा, इथं उदाहरण घेतलेलं आहे शून्य दशांश चिन्ह पाच. तर हे कसं लिहिलं जातं? पाच छेद दहा. म्हणजे पाहायचं की किती घरं सोडून पॉईंट आहे. तर दशांश ह्या दशांश अपूर्णांकामध्ये एक घर सोडून काय आहे? पॉईंट आहे. म्हणून आपण छेदस्थानी एक घेऊन एकवर एक शून्य द्यायचं. त्याचप्रमाणे पुढील उदाहरण पहा, शून्य पॉईंट शून्य पाच. आता हे कसं होणार? हा पाच लिहून जी संख्या दिलेली आहे ती लिहून घ्यायची आणि छेदस्थानी किती घरं सोडून सॉरी किती घरं सोडून पॉईंट आहे ते पाहून छेदस्थानी शून्य द्यायच्या. किती घरं सोडून आहे? एक दोन घरं सोडून पॉईंट आहे, म्हणजेच छेदस्थानी दोन शून्य द्याय द्यायचे. अशा प्रकारे याचं काय होणार की नोट डाऊन करून घ्या. दशांश अपूर्णांकाचे अपूर्णांकात रूपांतर करताना दशांश चिन्हानंतर जितक्या संख्या असतील तितके शून्य छेदस्थानी एक वर देतात. अशा प्रकारचा हा नियम आहे. पहा, आज आपण दशांश अपूर्णांक म्हणजे काय आणि त्याची उदाहरणे पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. Thank you.